पवार यांच्या लग्न सोहळ्याला संपूर्ण पवार कुटुंबीय सहभागी होणार नाहीये. sharad Pawar यांच्या कुटुंबियांकडून फक्त रेवती सुळेच लग्नाला जाणार आहेत. संसदेचं अधिवेशन असल्यानं सुप्रिया सुळे आणि sharad Pawar उपस्थित राहणार नाहीयेत. अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवारही उपस्थित राहणार नाही अशी माहिती समोर येते. तर जय पवार यांच्या बहारीनमधल्या लग्न सोहळ्यासाठी संपूर्ण पवार कुटुंबीय सहभागी होणार नाही अशी माहिती समोर येते. sharad Pawar, सुप्रिया सुळे संसदेचं अधिवेशन असल्यामुळे या लग्न सोहळ्याला उपस्थित राहणार नाहीयेत. रेवती सुळे या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे श्रीनिवास पवार हे सुद्धा म्हणजे अजित पवारांचे बंधू आहेत, ते सुद्धा या लग्नाला उपस्थित राहणार नसल्याची माहिती आहे. श्रीनिवास पवार जय पवार यांच्या लग्नाला जाणार नाहीयेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते. श्रीनिवास पवार अजित पवारांचे सख्खे लहान भाऊ आहेत. श्रीनिवास पवार आणि त्यांच्या पत्नी बंगळुरूमधील एका विवाह सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत अशी माहिती मिळते. युगेंद्र पवार आणि त्यांच्या पत्नी जय पवार यांच्या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. Ajit Pawar देखील युगेंद्र पवार यांच्या लग्न सोहळ्याला उपस्थित नव्हते. निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त असल्यानं Ajit Pawar युगेंद्र पवार यांच्या लग्न सोहळ्याला उपस्थित नव्हते. पुढच्या घडामोडीकडे बातमी महत्वाची. कल्याण डोंबिवलीत शिंदेच्या सेनेला पुन्हा धक्का बसलाय. भाजपमध्ये इन्कमिंग होतंय. शिंदे सेनेचे उपतालुका प्रमुख विकास देसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. रवींद्र चव्हाण प्रलोभन देऊन पदाधिकारी फोडतायत असा आरोप आता शिंदेच्या आमदारांकडून केला जातोय. फोडाफोडीवरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत.
ज्या पक्षात आवडते ते त्या पक्षात येत आहेत, पण महायुतीच्या बाहेर जात नाही सगळे लोक. सगळेजण महायुतीमध्येच आहेत, फक्त चिन्ह बदलत आहे. ज्यांना धनुष्यबाण आवडत आहे ते रोजलीन फर्नांडिस धनुष्यबाणामध्ये गेल्या आणि ज्यांना कमळ आवडतं ते विकास देसले भाजपात आले. त्याच्यामुळे काही धक्का वगैरे काय नाही. आमची महायुती आहे, महायुतीतच काम करणार.
आमच्या एका पदाधिकाऱ्याचा आज प्रवेश घेण्यात आलेला आहे. मी त्याचा निषेध करतो. हे देऊ ते देऊ अशी प्रलोभन देऊन आमच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहेत.
तर कल्याण डोंबिवलीत भाजप आणि शिंदे शिवसेना पुन्हा आमने सामने आले. तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, आम्ही तुमचे 4 पदाधिकारी पक्षात प्रवेश करून घेऊ असं नंदू परब यांनी म्हटलंय. भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी शिंदेच्या शिवसेनेला इशारा दिलाय. युती धर्म म्हणून आम्ही संयम पाळत आहोत असं नंदू परब यांनी म्हटलंय.
तर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे 4 पदाधिकारी 4 नगरसेवक घेऊ. आता तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कोणाला 5 करोडचे ऑफर आहेत, कोणाला 2 करोडचे, कोण ऑफर देतं. आमच्याकडे ऑफरचं नाही. आमचा खूप मोठा पक्ष आहे. जे आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी चव्हाण साहेब असतील, देवाभाऊ असतील, यांनी जे आम्हाला निर्देश देतील, जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही वागणार. भाजपाचा झेंडा हा महानगरपालिका फडकावा, हीच माझी इच्छा आहे.
पुढच्या घडामोडीकडे एकनाथ खडसे हे सराईत गुन्हेगार आहेत असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. खडसेंवर अनेक गुन्हे दाखल आहेत असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. खडसेंवर 509चा गुन्हा दाखल आहे असं चंद्रकांत पाटील यांचं म्हणणं आहे. तर राजकीय गुन्हे वगळता माझ्यावर एक NC सुद्धा दाखल नाही, सराईत गुन्हेगार मी नाही, चंद्रकांत पाटील आहेत असं प्रत्युत्तर एकनाथ खडसे यांनी दिलंय. आमदारावर 307चा गुन्हा दाखल होता असं खडसे यांनी म्हटलंय.
सराईत गुन्हेगार आहे. गौण खनिज 134 कोटी रुपये चोरलाय. अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत केला, 509 सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर. 509 समजतो का तुम्हाला? आता नाही, TNS कायदा नाही, TNS कायदा याच्या पूर्वीचा जो कायदा CRPC, IPC 509 त्यांच्यावर दाखल आहे अंजली दमानिया ताईंच्या संदर्भामधला. म्हणजे तो किती मोठा गुन्हेगार आहे. काय गुन्हेगार सांगतो लोकांना?
मला वाटतं की रक्षाताईची प्रतिमा ही देशभरामध्ये संयमी आणि शांत स्वभावाचे व्यक्ती अशा स्वरूपाची आहे. तर राजकीय गुन्हे वगळता माझ्यावर साधी NC सुद्धा दाखल नाहीये. बरं, राजकीय सराईत गुन्हेगार कोणाला म्हणतात तर चंद्रकांत पाटलांना म्हणतात. त्यांच्यावर 307चे गुन्हे दाखल होते. राजकीय गुन्हे सोडून द्या, मग 307चा गुन्हा दाखल होता, नंतर त्यांना तडीपारीची नोटीस तयार होती. ह्यांना म्हणतात सराईत गुन्हेगार.
तर बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमधील 200 विद्यार्थ्यांना आज परीक्षा असूनही हॉल तिकीट मिळालं नाहीये. हॉल तिकीट मिळालं नसल्यानं विद्यार्थ्यांना कॉलेजसमोरच त्यांनी ठिय्या दिलाय. कॉलेजनं परीक्षा शुल्क न भरल्याचं विद्यापीठानं स्पष्टीकरण दिलंय. आता परीक्षा कशी द्यायची असा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर आहे. तर आज परीक्षा आहे, मात्र विद्यार्थ्यांना अद्यापही हॉल तिकीट मिळालेलं नाहीये. त्यामुळे या विद्यार्थ्यांसमोर मोठा पेच आहे, परीक्षा देणार कशी? मात्र दुसरीकडे परीक्षा शुल्कच कॉलेजकडून भरलं गेलं नाही असं विद्यापीठाकडून स्पष्टीकरण दिलं जात आहे. मात्र या सगळ्यात विद्यार्थी मोठे चिंतेत आहेत, त्यांच्या भविष्याचा प्रश्न यामुळे निर्माण झालेला आहे. आज परीक्षा असताना सुद्धा हॉल तिकीट मिळत नाहीये, कॉलेजनं परीक्षा शुल्क भरलं नाहीये असं म्हणत विद्यापीठानं याबाबत स्पष्टीकरण दिलंय. मात्र विद्यार्थी आता मोठ्या चिंतेत आहेत, काही विद्यार्थ्यांना रडू कोसळलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधला हा प्रकार समोर आलेला आहे. साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमधले हे 200 विद्यार्थी आहेत ज्यांची आज परीक्षा.
आज परीक्षा होती आणि त्यांना हॉल तिकीट मिळालं नाही आणि त्यामुळे हे विद्यार्थी अडचणीत आले आहेत. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. आपल्यासोबत ताई, मला सांगा, तुम्हाला हॉल तिकीट भेटलं नाही, फीस घेतली गेली, काय सांगाल?
सर, आम्हाला हॉल तिकीट पण भेटले नाही, आमच्याकडनं फीस पण घेतली, आम्हाला एक्झाम पण देता येत नाही. आमचं बॅकग्राऊंड एवढं पण चांगलं नाही की आम्ही जास्त ते करू शकतो, म्हणून आम्हाला फीस देणं गरजेचं आहे, कारण की आमची MCA degree आम्हाला घ्यायची आहे. आम्ही पासआउट पण नाही होऊ शकत MCA, आम्हाला डिग्री आमची, कारण की आम्हाला जे MCA आहे त्याचं आम्ही कॅपराऊंडमध्ये ऍडमिशन घेतलं. आमचं काही काही आमचं इथे ह्या कॉलेजला ऍडमिशन घेण्याचा हेतू नव्हता, आमचं कॉलेज ऑटो फ्रीज झालं काही काही, त्याच्यामुळे आम्हाला इथे ऍडमिशन कन्फर्म करावं लागलं. आणि त्यांनी आम्हाला हॉल तिकीट पण दिली नाही, फीस पण दिली नाही, काहीच नाही. आमच्याकडनं फीस पण घेतली, त्यामुळे आम्हाला फक्त हॉल तिकीट पाहिजे. आमचा एक्झामचा पण वेळ निघून जातोय.
तू इथं शिक्षण.
पुढे पुढच्या बातमीकडे. साधुग्रामच्या नावाखाली जमीन बळकावण्याचं षडयंत्र आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. गिरीश महाजन यांचं हे षडयंत्र आणि त्याला फडणवीसांचं समर्थन असा आरोप सुद्धा अंजली दमानिया यांनी केलाय.
साधुग्राम या नावाखाली ती जमीन बळकवून पुन्हा तिथे अशाच प्रकारचं एक मोठं षडयंत्र केलं जात आहे, जे गिरीश महाजन करतायत आणि त्याला पूर्ण समर्थन देवेंद्र फडणवीस देत आहेत. छोटी छोटी मुलं त्या झाडाला पकडून उभी आहेत, तरी सुद्धा या लोकांना फक्त पैशाची जी हाव सुटली आहे ती बिलकुल नाशिककर खपून घेणार नाही. सगळीकडे अशीच झाडं तोडली जात आहेत, अशाच जमिनी भुईसपाट करून बिल्डरांच्या आणि या राजकारण्यांच्या घशात जात आहेत. जेवढी जेवढी माणसं जी इश्यूजवर लढतात त्यांनी समर्थन हे दिलं पाहिजे असं माझं.